मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पुळकोटी गाव हादरवून टाकणाऱ्या सौ सुलभा मारुती गलंडे यांच्या निर्घृण हत्येनंतर म्हसवड पोलीस कसून चौकशी करत आहे. तपासासाठी अनेक पथके तैनात करण्यात आली आहेत. तरी देखील तब्बल आठ दिवस उलटून गेले तरी मारेकऱ्यांचा ठाव ठिकाणा लागलेला नाही. पोलिसांनी अनेक संशयित तपासून पाहिले असले तरी खुनाचे गूढ अजूनही कायम आहे. पुळकोटी येथे दिवसाढवळ्या खून करून पुरावे पुसण्याचा प्रयत्न झाला आहे. म्हसवड पोलिसांनी कसून तपास केला आहे, पण हातात निराशाच आली. गेली आठ दिवस झाले पुळकोटी आणि परिसरात भीतीचे सावट असून या घटनेमुळे ग्रामस्थांचा संताप दिसून येत आहे. दिवसाढवळ्या प्रतिष्ठित कुटुंबातील महिलेचा खून होतो. आठ दिवस उलटतात, पोलीस तपास सुरू असतो, पण आरोपींचा मागमूस लागत नाही. या परिस्थितीमुळे पुळकोटी आणि परिसरात भीती आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. ग्रामस्थांमध्ये रोष उफाळून आला असून पोलीस तपास शून्यावरच आहे. आरोपीला कधी पकडणार असा सवाल आता सर्वत्र चर्चिला जात आहे. पुळकोटी खून प्रकरणी म्हसवड पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे टाकले आहे. हा खून अगदी शांत डोक्याने पूर्ण नियोजन करून झाल्याचे चित्र समोर येत आहे. त्यामुळे म्हसवड पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. गुन्हे उकलण्यात माहीर मानले जाणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे आणि त्यांच्या टीमवरच आरोपींना गाठण्याची मोठी जबाबदारी आहे. या खुनामागचा मास्टरमाइंड कोण या चर्चेला आता गावात चर्चेला उधाण आलेलं दिसून येत आहे. या हत्याकांडानंतर गावात आणि परिसरात सर्वाधिक चर्चा होत आहे ती म्हणजे या खुनामागचा खरा मास्टरमाइंड कोण? एकट्याने नव्हे तर दोन तीन जणांनी मिळूनच हा खून केला असावा असा कयास व्यक्त होत आहे. जवळचा कोणीतरी सामील असण्याची दाट शक्यता असल्याचे ग्रामस्थ दबक्या आवाजात बोलू लागलेत. पोलीस तपासातून या मास्टरमाइंडचा चेहरा कधी समोर येणार याकडे सर्वांचे डोळे लागलेत. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.